बोलो बोलो, स्वागत है सभी का C D G C में. काय जमला तर माहित नाही. हम्म.
बोलिए गाइस, कमेंट कीजिए, शेयर कीजिए, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कीजिए. स्वागत है सभी का C D G C में. ए ढिंगने टिकने टिकने, ए बाबा ढिंगने टिकने टिकने. बोलिए गाइस, कमेंट कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कीजिए. स्वागत है सभी का C D G C में. बोला बोला, लाईक केलं, लाईक केलं. चौदा जण आहेत रो बाबा. हम्म, डिग्री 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 डिग्री. बोलो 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 गाइस, बोलो, कमेंट करो, कमेंट करो. टू do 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 जी. स्वागत है सभी का C D G C में. लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो. ट्वेंटी वन लोग हैं, लाइक कीजिए गाइस, कमेंट कीजिए, शेयर कीजिए. बोलिए गाइस, कमेंट कीजिए. Twenty one. Lighting lighting lighting. Two हो गए, टू हो गए. स्वागत है सभी का C D G C में. ये जैक जुले. बोलिए गाइस, कमेंट कीजिए. हम्म, हो गए नाइन. कोई बात नहीं, नाइन हो गए, नाइन. बोलिए गाइस, कमेंट कीजिए, शेयर कीजिए, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कीजिए. स्वागत है सभी का C D G C में. लाइक कीजिए गाइस, कमेंट कीजिए, शेयर कीजिए, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कीजिए. स्वागत है सभी का C D G C में.
स्वागत है सभी का गाइस C D G C में. फुल पूजा ताई, स्वागत आहे, स्वागत आहे. झालं का ताई चाय, सॉरी, जेवण झाले का? काय झालं? उषाताई नमस्कार. उषाताई पण आल्या. फुडपूजाताई उषाताईंना पण घेऊन आल्या. धन्यवाद उषाताई. फुडपूजाताई तीन वेळा, दोन वेळा लाईव्ह चालू केली. कवरेजच्या याच्याने बंद करायला, याच्याने दोन्ही पण लाईव्ह बंद करायला लागल्या. हो दादा, <laughs> माझी कमेंट कोणाला दिसत नाही. तर हे केलं तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट केले? उषाताई, प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट केले तुम्ही? धन्यवाद फूड पूजाताई. जेवण झाले का पूजाताई? अच्छा, हो झाले. हो दादा, म्हणजे झाले. हो दादा बोलले ना. उषाताई नमस्कार. पूजाताई बोलतात. आता पूजाताई एकट्या आहेत ना, आता पूजाताई बोलणार. मग पूजाताई ते आल्या म्हणजे फूड पूजाताई बोलायला लागेल. हो, केलं अपडेट दोन्ही पण, यूट्यूब पण. अच्छा, हां, तर काही टेन्शन नाही घ्यायचं, काही टेन्शन नाही घ्यायचं. तर परत खुलतात ते, परत खुलतात. मला माहीत होतं, कारण मी भरपूर वेळा केलं तरी पण नाही खुलले. भरपूर वेळा केल्यावर पण नाही खुलले. काय राहू द्या आता, काही नाही. ज्यांना सांगून द्यायचं आता ब्ल्यू द्या मला. आता काही नाही करू शकत उषाताई, ब्ल्यू द्या बोलायचं फक्त, बस. कमेंट करायचं. वायटी पण, वायटीचा काही प्रॉब्लेम, वायटीचा नाही, वायटीचा नाही, वायटीचा काही संबंध नाही त्याच्यात. वायटीचा काही संबंध नाही. ते यूट्यूब कधी कधी ना, आपण कधी कधी फास्ट कमेंट करतो ना, फास्ट माहीत नाही, पण तो कधी कधी हाईड करतो, म्हणजे कमेंट पास नाही होऊ देत. तर आज माझे कमेंट परत पास व्हायला लागल्या लोकांच्या लाईव्हला. माझ्या कमेंट दिसायला लागल्या. कमेंट जात नाही तर ब्ल्यू कसं देणार? वाय याच्यावर द्यायला लागतो. कमेंट करायचं तिकडं, जे त्यांची व्हिडिओ असते ना, शॉर्ट्सवाली बोला, लाँगवाली व्हिडिओ बोला, तिच्यावर कमेंट करायचं. त्यांना बोलायचं यूट्यूबमध्ये जायचं, तीन डॉटवर जायचं. तीन डॉटवर गेल्यावर ॲड मॉडरेटर येतो. तीन डॉटवर म्हणजे यूट्यूबमध्ये जायचं, व्हिडिओ प्ले करायची, कमेंट बॉक्समध्ये जायचं. कमेंट बॉक्समध्ये गेल्यानंतर तीन डॉटवर जायचं. तीन डॉटवर गेल्यानंतर तिथं ॲड मॉनिटर म्हणून नाव येतो आणि मग तिथं ॲड ॲड मॉनिटर होतो. हां, व्हिडिओच्या कमेंटवर पण देता येतो. हा, व्हिडिओच्याच कमेंटवर देता येतो, व्हिडिओच्या कमेंटवर देता येतो, पण वाय टी स्टुडिओमध्ये नाही, व्हिडिओ सेक्शनमध्ये यूट्यूबमध्ये जायला लागतो. तिथे तुम्ही कमेंट केली असेल, सांगायचं त्यांना मी तुमच्या व्हिडिओला फर्स्ट व्हिडिओला कमेंट करते, तुम्ही मला तिथून ब्ल्यू द्या. म्हणजे ती व्हिडिओ प्ले होते, त्यांची व्हिडिओ प्ले होते, पण शॉर्ट्स व्हिडिओला द्यायची. उद्या उषाताई उद्या वगैरे खुलून जाईल, सध्या थांबून जा, काही हरकत नाही. दोन चार म्हणजे त्यांना सांगून द्यायचं का माझ्या कमेंट होत नाही, म्हणजे तिकडे भेटले जिकडे भेटले तिकडे नाही का, त्यांना सांगून द्यायचं माझ्या कमेंट तुमच्या लाईव्हला येत नाही. दोन तीन दिवसानंतर परत आपोआपच आपोआपच अन आहे म्हणजे परत दिसायला लागतात. तर माझ्या दिसत नव्हत्या, आता परत दिसायला लागल्या. आज काल नव्हत्या दिसत, काल कोणाच्याच लाईव्हला कमेंट नव्हत्या दिसत, फक्त ज्यांच्या जवळ ब्ल्यू होता ना त्यांच्या. हो मी सांगते सर्वांना, हां सांगायचं ज्या ज्यांच्या म्हणजे ज्यांनी म्हणजे ज्यांच्या जवळ ब्ल्यू नसं म्हणजे ज्यांच्या लाईव्हला तुम्हाला ब्ल्यू नसेल दिला त्यांनी, तर त्यांना त्यांना सांगायचं. <laughs> उषाताई तुमच्या लाईव्हला नाही आलो, कामात होतं ना म्हणून तुमच्या लाईव्हला नाही आलो. नोटिफिकेशन वगैरे सर्व आली मला, पण कामात होतं आणि नेट पॅक पण नव्हतं. तुम्हाला म्हटलं ना नेट पॅक, मग माझ्या बहिणीनं मारला, तर मग तेव्हा कुठे आता नेट चालू केली. ने नेट पॅक कमी होता, म्हटलं आता चालू करू का नको, पण मग नंतर बहिणीला फोन केला, नेट पॅक मारलं. माझं झालं जेवण. उषाताई तुमचं झालं का? फुडपूजाताई कुठे गेल्या? अरे बाबा हो चालेल दादा, नो प्रॉब्लेम. गाणे चालू झाले हो, गेलं मेलं, गाणे चालू झाले यू पीवाल्यांचे. राहू देऊ का चालू? उषाताई गाणे चालू झाले, गाणे. म्यूट करू का? म्यूट करू उषाताई? आवाज येतो का गाण्याचा? आवाज येतो का? नाही झालं जेवण, आत्ताच लाईव्ह बंद. अच्छा नाही मी बघितली नाही दिसली मला, मला नाही दिसली, माहीत नाही. चॅनल हा चॅनलवर नाही गेलो मी, डायरेक्ट चॅनलवर नाही गेलो. तुम्ही म्हणजे जस्ट आत्ता बंद केली का? कारण मी काशी दादांच्या, राजेशीताईंच्या म्हणजे असे दोन लाईव्ह दोन लाईव्ह फिरलो मी. हा गजानन दादांच्या पण थोडा लाईव्हला गेलो होतो, थोडा गजानन दादांच्या लाईव्हला होती की लाईव्ह त्यांची. अच्छा हो येत आहे आवाज. अच्छा हां पूजा ते होती लाईव्ह, पण आत्ता बंद झाली का यांची उषाताईंची तुमची लाईव्ह? जस्ट म्हणजे जस्ट आत्ता बंद झाली. हो ताई झालं, तुमचं झालं का? हो ताई झालं, तुमचं झालं का?
हो दादा, आत्ताच बंद केली. बरोबर आहे. मी चॅनलवर नाही गेलो, चॅनलवर नाही गेलो. मी वर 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 बघितले ज्यांची लाईव्ह चालू होते त्यांचे, म्हणजे सबस्क्रायबरमध्ये गेलो आणि तिथं मी बघितलो. म्हणजे चॅनल चॅनलमध्ये नाही गेलो मी. जायला पाहिजे. म्हणजे तुमची उषाताई दोन तास चालते ना कंटिन्यू? किती? साडेसात, साडेआठ, साडेनऊ, दहा, दोन अडीच तास. गजानन दादांचे नाव काय चालू आहे दादा? गजानन दादाचे नाव काय चालू आहे? आत्ताच बंद झाले. गजानन दादाचे नाव काय चालू आहे दादा? म्हणजे लाईव्ह चालू आहे का? गजानन दादाचे लाईव्ह चालू आहे का दादा? हो, गजानन दादांची चालू होती. मी दोन चार कमेंट केलं तिथे. नवीन नवीन होतं, बाकी ओळखीचे कोण नव्हता. एक जण आला होता, डोकं खात होता, त्याला बडबड बडबड बडबडच होते म्हणून लेट झालं. अच्छा, काय हरकत नाही, चालतं चालतं, चालूच ठेवा. उषाताई, तुम्ही एकच टाईम घेता, चालू ठेवायची, काही हरकत नाही आणि कोणाची हे नाही. तुम्ही काशी दादा नमस्कार. काशी दादा बरोबर लाईक प्रॉब्लेम, कव्हरेज प्रॉब्लेम चाललाय. फूड पूजाताई नमस्कार. कव्हरेज प्रॉब्लेम चाललाय आज माझं नेट माहीत नाही, आज कव्हरेज प्रॉब्लेम चाललाय. त्याला ढगवे ढगात नाही वाटवायचं कधी, एकदम ढगात नाही वाटवायचं उषाताई, त्याला टाईमावर द्यायचं. काशी दादा नमस्कार. काशी दादा बोलतात फूड पूजाताई नमस्कार. कसे दादा, झालं का जेवण? अरे बेला रे बाबा गाणे. हां काशी दादा, नेटवर्क कमी आहे, काय करणार. दोन वेळा लाईव्ह बंद करायला लागली. तुमच्या लाईव्हवरून आलो, घेतली मी सव्वा नऊ वाजता, पण दोन वेळा नेटवर्क प्रॉब्लेम. माहीत नाही, आबाळ आबाळ आहे असं वाटतं. मधुरान त्याची पण चालू आहे.
यार, आत्ता घरी आलं. अच्छा, मोबाईल रिस्टार्ट करायचा आणि मग चालू करायचा. Okay okay okay. हट हट हट, शराबी हूँ. मस्त मस्त. शा झाला पागल, जाऊ दे, बंद करून टाकतो ना.